गोंदिया जिल्ह्यात राजकोट किल्ल्यावरील घटनेच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षाचा राष्ट्रपतीच्या नावाने निषेध पत्र. महाराष्ट्राच्या सरकारला बरखास्त करून राष्ट्रपती लागवड लवकरात लवकर लावण्यात यावी या मागणीसाठी काँग्रेसच्या शहर कमिटीच्या नेतृत्वात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावाने निषेधपत्र देण्यात आले. मनोहर चौकात महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यावर माल्यार्पण करून महाराज का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तानचे नारे लावण्यात आले. जब तक सूरज चांद रहेगा तब तक महाराज आपका नाम रहेगा अशा घोषणाबाजी करण्यात आल्या. यामध्ये महाराष्ट्र काँग्रेसचे सचिव अमर वराडे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश अग्रवाल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजकुमार पटले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक इंजिनियर राजीव ठकरेल, संचालक अरुण गजभिये, जिल्हा उपाध्यक्ष जाहीर अहमद, किसान नेता नागरत्न बनसोड, अमन तिघाला, कृष्णा बिभर, देवचंद बिसेन, राजू शेंडे उपस्थित होते. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। छत्रपति शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। शिवाजी महाराज का अपमान करने वाली सरकार का
निषेध असो, निषेध असो।
शिवाजी महाराज का अपमान करने वाली सरकार का
निषेध असो, निषेध असो।
शिंदे सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ।
शिंदे राजीनामा।
मोदी सरकार इस्तीफा दो, फडणवीस सरकार इस्तीफा दो। काँग्रेस पक्षाच्या।
शिंदे सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ।
होश में आके बात करो,
बात करो, बात करो।
शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
छत्रपति शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
शिवाजी महाराज का अपमान करने वाली सरकार का
निषेध असो, निषेध असो।
शिवाजी महाराज का अपमान करने वाली सरकार का
निषेध असो, निषेध असो।
शिंदे सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ।
शिंदे राजीनामा दो,
राजीनामा दो, राजीनामा।
देवेंद्र फडणवीस राजीनामा दो,
राजीनामा दो, राजीनामा।
अजित पवार राजी।
देशाचे माजी पंतप्रधान नेहरूजींनी 1957 मध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो अनावरण केला तो आजपर्यंत जसाच तसा आहे. पण आताचे जे प्रधानमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत, त्यांनी जो 4 डिसेंबरला पुतळ्याचं अनावरण केला तो कोसळून गेला. हे अतिशय भ्रष्टाचारी सरकार आहे. चंदा दो धंदा लो या पद्धतीने काम करतात आणि यांनी महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा सोडला नाही. एका बाजूला आमच्या आया बहिणींच्या आबरू लुटल्या जातात आणि दुसऱ्या बाजूला महापुरुषांच्या अवहेलना करण्यात येत आहे. ही सरकार अतिशय भ्रष्टाचारी आहे. या सरकारला इस्तीफा देण्याची गरज आहे.
राज्यभरात आक्रोश आहे. शिवाजी महाराजांची पुतळ्याची एक प्रकारे अवहेलना होत आहे. मालवणमध्ये जे घडलेलं आहे फार वाईट घडलेलं आहे. तर काय आक्रोश कसा काय?
आज गोंदिया शहर काँग्रेसच्या वतीने एक डेलिगेशन जे मालवणमध्ये जे घटना घडली हे फारच शोकांतिकाची घटना आहे. ज्या सरकाराच्या पंतप्रधान म्हणतो न खाऊंगा न खाने दूंगा, तो त्या माणसाच्या महायुतीची सरकारामध्ये 8 महिन्या अगोदर एक पुतळा अनावरण माननीय प्रधानमंत्री स्वतः करतात. त्या पुतळ्यामध्ये त्याचे फाउंडेशनमध्ये 5 कोटी रुपये खर्च करण्यात येते. त्या पुतळा 8 महिना टिकला नाही, हे सर्वात शोकांतिकाची गोष्ट आहे. म्हणजे यांचे चित्र आणि चरित्र हे वेगवेगळे आहे, हे आज आपल्याला दिसायला भेटलं. आज मालवणमध्ये जे घटना घडली, महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज जे महाराष्ट्राची आत्मा आहे, यांच्या पुतळा हे लोक सांभाळू शकत नाही. म्हणजे आज तुम्ही बघा, आमच्या काँग्रेसच्या काळी जेवढे पुतळे बनले, एक साधा पुतळा जर गावामध्ये बनतो त्याला 20-20 40-40 वर्ष काही होत नाही आणि 8 महिन्या अगोदर माननीय पंतप्रधान ज्या पुतळ्याचे अनावरण करतात तो 8 महिना टिकू शकला नाही. हे एक फारच भर्त्सना करणारी गोष्ट आहे. आमचं म्हणणं असं आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने की हे महाराष्ट्राचे भ्रष्टाचारी लोक तात्काळ यांनी याची नैतिक जबाबदारी घ्यावी आणि इमिजिएट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आपला इस्तीफा द्यावा. आमचे महाराष्ट्राचे दैवताचा अपमान झालेला आहे आणि महाराष्ट्र म्हणजे पूर्ण देशामध्ये शिवाजी महाराजाच्या नावाने ओळखला जातात, पण त्या राज्याचे त्यांचे स्वतःच्या किल्ल्यामध्ये जर त्यांचा पुतळा कोसळला जाते तर याच्या मोठी गोष्ट कोणतीही नाही. हे एक शोकांतिकाची गोष्ट आहे. यांनी नैतिक जबाबदारी घेऊन इमिजिएटली ह्या महायुतीची सरकारने आपला इस्तीफा द्यावा, हे आमची मागणी आहे. या अनुषंगाने आज एक निवेदन आम्ही माननीय राष्ट्रपतीला आज गोंदिया शहर काँग्रेसच्या वतीने उपविभागीय अधिकारी मार्फत पाठवणार आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.